नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी बघा, जरा थोडंसं ऊन पडलेलं, ऊन नाही म्हणा असं म्हणजे उजाळा झालेला आहे. आणि सकाळी इतका जोरदार पाऊस येत होता ना, भयानक पाऊस येत होता. पाऊस काही उघडायचं नावच घेत नाही आहे. काल आपलं नवरात्र बसलं, पहिल्या माळेपासून जर पाऊस असला तर म्हणतात अगदी नऊ दहाही दिवस पाऊस असणार आहे. तर असू द्या, आता पावसाचं काही खरंच नाही आहे. तर मैत्रिणी आज आपल्या घटाची दुसरी माळ आणि दुसऱ्या माळेचा रंग आहे लाल. तर लाल रंग हा आपल्या आई देवी आईला खूप आवडतो, कारण लाल रंग हा सौभाग्याचंही प्रतीक आहे आणि आनंद उत्साह आपल्या जीवनामध्ये घेऊन येतो. म्हणून लाल रंग आपल्या देवी आईला देखील आवडतो आणि म्हणून मी देखील मैत्रिणी लाल रंगाची सेवा साडी परिधान केलेली आहे. आता मस्तपैकी आपल्या घटाची पूजा वगैरे करायची आहे, कारण मला फुलं आपल्या अंगणातच आहे मैत्रिणी. तर जरा हे बघा, इथं लाल फुलं आहे, म्हटलं जरा हेच फुलं आज आपल्या घटाच्या माळेसाठी घ्यावा, म्हणून आता मला हे फुलं तोडून घ्यायची आहेत मैत्रिणींनो. तर चला आता असं मी फुलं तोडून घेणार आहे आणि आजची माळ आपली ही ह्या फुलांची घटाला होणार आहे. घटाला अजून पाणी वगैरे घालायचं मैत्रिणींनो. तर असं छानपैकी आज आपण पूजा करून घेणार आहे. आणि आमच्या गावामध्ये मैत्रिणींनो असं खूप मोठं रासदांड्याचं मैदान तयार झालेलं आहे. रात्रीही गेलो होतो आणि रोज आम्ही रासदांड्या इथून पुढे खेळायला जाणार, तर त्याचे देखील तुम्हाला सगळ्यांना छान छान व्हिडिओ येणार आहे मैत्रिणींनो. तर मस्तपैकी रासदांड्या होतात, गरबा होतो, त्यानंतर आपल्या स्त्रीशक्तीचा जागर होतो, छान छान गाणे वगैरे होतात. त्यानंतर महिलांना कुठेतरी म्हणजे असं व्यासपीठ छानपैकी नवरात्रामध्ये तयार झालेलं आहे, तिथे मैदान तयार झालेलं आहे आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे रोज खेळ घेतले जातात आणि त्यातून जी विनर होईल महिला तिला छान अशी पैठणी आमच्या नवरात्र मंडळाने ठेवलेली आहे आणि दोन नंबरच्या विनरसाठी आकर्षक गिफ्ट. तर चला मैत्रिणी, इथून पुढे आपण बघणार आहे ते. आज संध्याकाळी देखील दांड्या खेळायला जाणार आहे. तर मी फुलं तोडून घेते आणि देवीला माळ वगैरे बनवते, कारण आपल्याला माळ घालायची आहे देवीला आता. तर मस्तपैकी आता आपल्या अंगणातली फुलं तोडून आणलेली, लाल पिवळे आणि लाल आहे असे मिक्स. तर चला आता छानपैकी आपल्या देवीला आता हात बनवून घेणार आहे मी माळ. आज घटाची दुसरी माळ मैत्रिणी, तर आपल्या अंगणातलीच लाल लाल फुलं घेतलेली आहे. तर इकडं बघा मस्तपैकी काल घटाची स्थापना झाली, कारण कालची माळ आपली याची होती नागिलीच्या पानांची, पण सफेद रंग होता कालचा, म्हणून सफेद फुलं आपल्या बाप्पाला वाहिलेली आहे देवीला. चला आता इथे मी गाठ देऊन अशी माळ तयार करून घेणार आहे.
टाइम घेणार. जोपर्यंत एपीआय कॉल चालू आहे तोपर्यंत लोगो द्यायला पाहिजे.
आता अशा गाठी देऊ देऊ सगळे फुलं ह्या याच्यामध्ये घालून माळ तयार करू.
हा, दोन वेळा स्टेटस अपडेट.
इथे घेतली पेलोडमध्ये पण त्याचं हे केलं.
तर मैत्रिणींनो छान अशी पूजा झाली. आता काही मैत्रिणींना उठता बसता उपवास असतो, तर काहींनी आज सोडला असणार आहे. आणि आता मला नऊ दिवसाचा उपवास आहे. चला आता आपण फराळामध्ये काहीतरी बनवूया. तर मला मैत्रिणींनो फराळामध्ये बनवायचं आहे खिचडी. हे बघा मस्तपैकी साबुदाणे भिजत घातलेले आहे. छान आता आपले साबुदाणे भिजलेले आहे. त्याआधी मी थोड्याशा क-, मिरच्या तळून घेते, कारण ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहे मैत्रिणी, थोड्याशा तोंडी लावाया मी तळून घेणार आहे. इकडे मैत्रिणी खिचडीसाठी बघा मिरच्या परतायला ठेवलेल्या आहे. आता आपण साबुदाणे टाकू आणि वरतून थोडासा शेंगदाण्याचा कूट. तर आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे. तर आजच्या उपवासासाठी बनवलेली आहे मैत्रिणी अशी खिचडी. तर चला थोडंसं क-, चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि छान ही खिचडी आपण मैत्रिणी दह्यासोबत खाणार आहे. तर चला आता मी मस्तपैकी आता परतून घेते. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये आपली खिचडी बनल. तर मैत्रिणी बघा इकडे आपली खिचडी छान अशी परतलेली आहे. त्यामध्ये आता मी थोडासा क-, उकडलेला एक दोन बटाटे घालून घेणार आहे, कारण बटाटे सगळ्या शेवटला मी घालते मैत्रिणी खिचडी एकदम शिजून झाल्यावर, कारण आधी जर घातली तर आपली खिचडी चिकट होती, तर ते चिकट खिचडी होऊ नये म्हणून बघा सगळी खिचडी पूर्ण शिजून झाली की मग त्यामध्ये टाकायचा आहे बटाटा. तर बटाट्यावर मी थोडंसं मीठ टाकून घेतलं मैत्रिणी, म्हणजे आपला बटाटा आळणी लागत नाहीये. आणि बघा छान अशी आजच्या उपवासाला, आता दुसऱ्या दिवसच्या उपवासाला मी बनवलेली आहे खिचडी. तर चला मैत्रीण आता नैवेद्य वगैरे भरून घेते. मैत्रीण आपली छानपैकी खिचडी झाली आहे. आता मी आई देवी आईसाठी नैवेद्य भरून घेते. तर बघा मस्तपैकी आपलं घरचं घट्टसर दही आहे, कशा वड्याच्या वड्या दिसतात मैत्रिणींनो. आणि आता आपली खिचडी घेणार आहे. तर आपलं नैवेद्याचं इकडे थाळी तयार आहे मैत्रिणींनो. तर चला आता देवी आईला आपण नैवेद्य दाखवू आणि मग फराळ करू. तर कशी वाटले आजची थाळी आणि खिचडी सांगा मैत्रिणींनो. तर संपवते इथेच व्हिडिओ. व्हिडिओला मैत्रिणी इथेच आपण करूया एंड. तर चला देवी आईला नैवेद्य दाख-, दाखवून घेऊ.